रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज 23 जानेवारी 2025 गुरुवार, सद्गुरू साईबाबांचा सद्गुरूंचा वार आणि आज या पवित्र दिवशी एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कोपरगाव विभाग वारी यांच्या वतीने धमाल पालक बालक मेळावा आज या ठिकाणी आमच्या पुण्यभूमी वारी या ठिकाणी पवित्र गौतमी गोदावरीच्या काठावर आणि रामेश्वराच्या या भूमीमध्ये सिद्धयोगी गोविंदगिरीजी महाराजांच्या कुटियाच्या शेजारी जनार्दन स्वामींच्या आश्रमाच्या समोर आणि खोलेश्वराच्या समोर असलेला या सभामंडपामध्ये धमाल पालक बालक मेळावा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अगदी अगदी सुपोषित भारत, साक्षर भारत, सशक्त भारत असा हा हे घोषवाक्य आहे. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आरंभ अंतर्गत वारी नगरीत हा झाला आहे धमाल पालक बालक मेळावा. करूया धमाल पालक मजा मस्ती. आणि आज सगळे लहान लहान मुलं, चिमुरडी मुलं पालकांसमेत आज हा या ठिकाणी आनंद घेणार आहेत. आणि इथली जी तयारी आहे ती अगदी बघा तुम्ही, अगदी सुंदर रांगोळी वगैरे काढून या ठिकाणी अगदी सुंदर असं वातावरण आहे. आणि या ठिकाणी आपण आतमध्ये हा पालक मेळावा या ठिकाणी आपण बघत आहोत. अजून रांगोळीची तयारी चाललेली आहे. सुंदर असे सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस थांब, या सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी अगदी सगळी सजावट करीत आहेत. बघा इथे म्हणजे लहान लहान मुलांचा म्हणजे सर्व विकास घडावा, व्यावसायिक त्यांना ज्ञान मिळावं त्यासाठी इथे स्टॉल लावलेले आहेत तिथं. सर्व अंगणवाडीच्या सेविका अगदी परिश्रम घेऊन या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा पालक बालक मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. अगदी मनाला अगदी भुरळ भुरळ घालणारा असा हा आणि खूप छान असा आनंद वाटणारा हा या ठिकाणी मेळावा आहे. मुलांना नकाशा वाचन, त्याचप्रमाणे एकात्मिक बालविकास सेवा योजनाचे जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाबद्दल माहिती, त्याचप्रमाणे आरंभ पालक मेळावा, वाचन कट्टा आणि सुंदर असं लहान मुलांना अगदी मार्गदर्शक ठरतील अशी काही पुस्तके, स्वास्थ्य दर्पण, आमची अंगणवाडी या ठिकाणी सर्व सेविका आपण आहेत. आपण एक 2 मिनटं या ताईंचे एक विचार जाणून घेऊया. नमस्कार ताई, आज काय नेमकं नियोजन काय?
आज धमाल पालक मेळावा आहे वारी बीटमधून. आमच्या वारी बीटमध्ये सगळे 7 गाव आहेत. 7 गावामधील हा पालक मेळावा आयोजित केलेला आहे. मुलांना म्हणजे सगळं आरंभचं सगळं शिक्षण मिळावं मुलांना आणि खेळ, वजन, उंची, परत हे याचं आहाराचं, बाहुली घर, आमच्या वारी गटातून हे असं आरंभ मेळावा आयोजित केलेला आहे.
वा वा वा. म्हणजे एकंदरीत पालकांना बी त्याचं ज्ञान व्हावं, पालकांनी मुलांकडे चांगलं लक्ष देण्यासाठी पालकांनाही त्याचं ज्ञानाची मदत होईल याकरता हा मेळावा आहे. म्हणजे हा मेळावा नुसत्या बालकांसाठी नाही तर पालकांसाठी सुद्धा आहे. नमस्कार ताई. तर एकंदरीत ही तयारी तुमची बरंच जोरदार तयारी चाललेली आहे.
हो, आम्ही 15 दिवसापासून ही तयारीच करत आहोत.
अरे वा, 15 दिवसापासून.
आणि हो, मुलांचा वाढ व विकास योग्य पद्धतीने व्हावा म्हणून ही आरंभ पालक मेळावा ठेवा आणि पालकांना याचं ज्ञान कसं मिळेल, म्हणजे मुलांचा वाढ व विकास कसा होईल या गोष्टीचं.
वा वा. अच्छा अच्छा. हां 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 हां. आणि महिला बालविकास केंद्र जे आहे तर त्याचे कोण येणार आहे अधिकारी पाहायला?
हो, आज आमच्या CDPO madam Dhumal madam येणार आहे.
अरे वा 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 वा. अच्छा अच्छा अच्छा. खूप छान नियोजन केलंय. ताई, नेमकं अजून हा मेळाव्याचा म्हणजे नेमका उद्देश काय अजून?
मुलांचा विकास व्हावा, पालकांना पण समजावं मुलांना काय शिकवताय काय नाही.
हां हां, समजावं. अच्छा अच्छा अच्छा.
हां.
आणि कुटुंब आणि समाजाला सक्षम कसं करता येईल 0 ते 3 वर्ष वयोगटातील विकासासाठी हे त्यांना सांगायचं आहे. आणि हे या आरंभ उपक्रमामागचं उद्दिष्ट आहे खरं.
वा वा, खूप छान, खूप छान. सर्व अंगणवाडी सेविका, आता कोणाचं नाव याच्यात काही घेतलेलं नाही, पण सर्व अंगणवाडी सेविका यामध्ये अतिशय सुंदर आहे. बघा इथं ऊर्जा खूप छान आहे. कोणतं गाव आहे? हा, हे कानेगावचं सुंदर असं प्रोजेक्ट या ठिकाणी केलंय. नियंत्रण कसं हवं, रागावर नियंत्रण कसं करावं, अगदी छान छान छोट्या छोट्या गोष्टी, परंतु आत्मविश्वास, आनंद, प्रेम, उत्साह हे शब्द देखील मुलांच्या कानावर जाणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने हे अगदी सुंदर असं या ठिकाणी आपले जे भाव आहेत, आपला आनंद असेल, उत्सुकता असेल, दुःख असेल, राग असेल, भीती असेल, चिंता असेल, आनंद असेल, आश्चर्य असेल, प्रेम असेल, शांतता असेल, हे सगळे भाव या ठिकाणी खूप सुंदर त्यांनी टिपलेले आहेत. खरं तर त्यांच्या कल्पकतेला खरं किती का आपण त्यांचं कौतुक करावं. खूप छान. आलो मी, सर्व शूटिंग घेऊ एकदा. खूप छान. आता हे बघा बाजार कसा असतो एकंदरीत, मुलांना ते ज्ञान व्हावं त्याच्यासाठी. कोणतं गाव आहे ताई? कोणतं गाव? भोजडे. भोजडे, वा वा, छान. अगदी सुंदर. अगदी यांनी बाजाराची अगदी सुंदर प्रतिकृती या ठिकाणी सादर केली आहे. त्याचप्रमाणे शालेय वस्तू, खेळण्या वगैरे हे यासुद्धा बौद्धिक विकास मुलांचा व्हावा आणि त्या खेळण्या त्या मुलांना त्या खेळण्याच्याद्वारे ज्ञान मिळावं, अशा या सगळ्या सुंदर सुंदर खेळण्यात बघा लहान लहान मुलांना अगदी आहाराची घनता आणि प्रमाण, त्यांचा बौद्धिक विकास खूप छान. अगदी आपण असं म्हणतो की कालांतराने खूप शिक्षणामध्ये जे बदल घडले, त्याचप्रमाणे घरामध्ये जी गृहोपयोगी वस्तू आहेत त्या वस्तू सुद्धा या ठिकाणी आहेत.
घरगुती.
हा, घरगुती का? हा, घरगुती वाद्य, जे वाद्य आहेत ते जे संगीत निर्माण होतं ते आपण आपल्या दैनंदिन ज्या वस्तू वापरतो त्याच्यातूनही निर्माण होऊ शकतं. सुंदर असा पाळणा देखील या ठिकाणी सजवला जातोय. अंगणवाडी सेविका या ठिकाणी हे सगळं सजवण्याचं काम करतायत. सुंदर अशी रांगोळी, वा वा, अप्रतिम अगदी.
हा आरंभ, सुरुवातीचे क्षण मोलाचे. खरं आहे, आरंभ म्हणजे जीवनाचा जो आरंभ आहे तो खरा लहान मुलांचा हा आरंभच आहे आणि तो आरंभ, ते सुरुवातीचे क्षण हे मोलाचे ठरावेत यासाठी अगदी सुंदर असं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपण बघू शकाल की अगदी अप्रतिम या ठिकाणी ही रांगोळी देखील खूप छान काढलेली आहे. वा वा. आणि या ठिकाणी हे नैवेद्य वगैरे सगळं अर्पण केलं जात आहे.
दोघींची यांचं.
एक मिनिट.
उभे राहा ना, उभे राहा ना, उभे राहा ना.
सुंदर असं या ठिकाणी सजावट चालली. खरं तर आता असं वाटतं की लगेच बसावं की काय ताटावर. <laughs> सासू, सून, मैत्रीण, आई आणि बहीण, पत्नी म्हणजे स्त्री जी काय आयुष्यामध्ये ज्या भूमिका बजावते तर त्या भूमिका त्या लहान मुलींना सुद्धा त्या भूमिका समजाव्यात की आपल्याला किती भूमिकेतून जायचं आहे. तर या पद्धतीने या ठिकाणी सगळी सजावट आहे. खूप छान असं या ठिकाणी सर्व अंगणवाडी सेविका परिश्रम घेत आहेत. आपण ताईंशी बोलूया जरा. नमस्कार ताई.
गरोदर माताचं ताट बनवलेले आहे.
अच्छा, हा.
फळं वगैरे ठेवलेले आहे, पपई आहे, मेवा आहे, पौष्टिक लाडू आहे, अंडे आहे, डाळ भात, दही, कडधान्य आहे, वरण भात.
हा. वा वा वा. सुंदर सुंदर सुंदर. नेमका आता हा उपक्रम आपल्या वारीत पहिल्यांदाच होतोय ना?
हो, पहिल्यांदाच होतो.
वा वा, खूप छान. अगदी नियोजन केलंय आमच्या सर्व अंगणवाडीच्या ताईंनी. तर हे सगळे परिश्रम घेण्यामध्ये या सर्वांचाच सहभाग आहे. त्याच्यामुळं मुद्दाम या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव नाही घेतलं, कारण सर्व अंगणवाडींच्या आमच्या ताई, सर्व मदतनीस, सेविका, मदतनीस, वारी गटातील संपूर्ण या एकात्मिक बालविकासमध्ये काम करणाऱ्या सर्व माता यांना खरं तर धन्यवाद देतो मी.
मदतनीस, मदतनीस,
खूप सुंदर असं आयोजन केलं आहे. अजून तर खूप काही आपल्याला बघण्यासारखं आहे. या ठिकाणी जे धमाल शब्द वापरले, पालक बालक मेळावा, तर खरंच धमाल करण्यासारखंच आहे. अजून दीपप्रज्वलनही झालं नाही, परंतु आम्हाला घाई असल्या कारणाने आम्ही लवकर या ठिकाणी सर्व शूटिंग करतोय. छोटंसं घरकुल या ठिकाणी बनवलेलं आहे बघा, हे घरकुल. हां, तुमचं गावाचं नाव सांगा ताई. हां.
हे सडे.
सडे, सडे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. अहिल्यानगर. हां, खूप छान असं यांनी देखील काय बनवलंय तुम्ही?
हे बाहुली घर आहे.
हा, हे बाहुली घर आहे. वा वा वा, सुंदर बनवलंय त्यांनी. बघा, हे जवळजवळ 5 बाय 7 बाय 5चं घर आहे आणि साड्यांचं बनवलेलं आहे, खूप आकर्षक बनवलेलं आहे बघा, खूप छान. आता हे सगळी सजावट यांची चालू आहे आणि हां.
हे मातीचे भांडे बनवलेले.
हे मातीचे, सर्व मातीचे भांडे बनवले आहेत बघा. ही फळं सुद्धा मातीची आहेत.
हे सीताफळे, वांगे, हे बीट आहे.
सीताफळं, वांगे. वा वा वा, खूप छान.
हे बैलगाडी आहे.
हा, म्हणजे मातीपासून खेळण्या कशा बनवायची याचंही मुलांना ज्ञान व्हावं.
हे भांडे आहे, हे पातेले, चूल, पाटा.
वा वा वा, खूप छान, खूप छान.
जाते. आणि ही माळ, मण्यांची माळ.
मण्यांची माळ, मण्यांची माळ, वा वा वा. ही सुद्धा मातीची बनवली आणि त्याला जी काही रंगसंगती जी दिली आहेत ना ती सुद्धा नैसर्गिक रंग वापरलेत.
हो, हे
आणि हे मुलांना म्हणजे मुलांचं असं आहाराचं कुपोषण मुक्त होण्यासाठी बालकांनी ना असं घरी मुलांना बनवायचं, बाळ कोपरा बनवायचा.
हा हा हा. पालकांनी देखील हा आहार या पद्धतीने अगदी अगदी काय मुरमुरे असतील, गूळ असतील, शेंगदाणे,
हा बाळ कोपरा मुलांना स्वतः हाताने घेऊन खाता येईल असं.
राजगिऱ्याचे लाडू, काजू, त्याचप्रमाणे गोडी शेव, खारीक, खोबऱ्याचे लाडू, खूप सुंदर अगदी शेंगदाणे असतील, शेव, फुटाणे.
शेंगदाणे, फुटाणे, मुरमुरे.
तर हे अगदी हा चिमुरड्यांचा खाऊ या ठिकाणी सुरक्षित, अगदी सुरक्षित अन्न ज्याला म्हणतो आपण, हे बघा सुरक्षित अन्न आणि असुरक्षित अन्न म्हणजे असुरक्षित अन्न कोणतं आहे याचंही ज्ञान होणं गरजेचं आहे.
हा त्याचा हे असुरक्षित अन्न म्हणजे हे मुलांनी बाहेरचे पदार्थ खाऊ नये
हे सगळं असुरक्षित अन्न आहे. तर हे बाहेरचं जे काही जंक फूड आहे ते मुलांनी खाऊ नये जास्त, आणि हे इकडचं खावेत बा.
आणि हे खावे.
हे काय मला खावे म्हणजे कुणाला खावी, हे याला खावे, आणि कुणाला खाऊ नये तर हे बघा मला खाऊ नये, खूप छान केलं त्यांनी, मला खाऊ नये.
हे कुरकुरे.
आणि हे बघा स्वच्छतेचे साहित्य आहेत. दररोज आपण दिनचर्येमध्ये रोज आपण जे काही वस्तू वापरतो त्याचं ज्ञान मुलांना व्हावं याच्याकरता सर्व त्या वस्तूंचं ज्ञान व्हावं. ही काय कुठल्या कंपनीची जाहिरात नाही आहे, परंतु ह्या आपल्या दैनंदिन वापरातल्या गोष्टी आहेत म्हणून त्या या ठिकाणी ठेवलेलं आहे. याचा कोणी गैरसमज करू नये की या कंपनीची जाहिरात करताय की काय. असो, त्याचप्रमाणे आमच्या साखरवाडीच्या अंगणवाडीच्या ताई आहेत, त्यांनी देखील मुलांचे खेळणं वगैरे खूप छान प्रोजेक्ट केला आहे त्यांनी. आणि ABCDचे मुलांना शिकवण्यासाठी उपयोगात येण्यासाठी खूप छान हा अनौपचारिक शिक्षण, घरातील वातावरण, असुरक्षित वातावरण कोणतं, सुरक्षित वातावरण कोणतं याचंही ज्ञान व्हावं याच्याकरता. वा वा, खूप छान आहे. हां हां, भविष्याचे झाड म्हणजे भविष्य आपलं जे आहे तर त्याचं एक ट्री बनवलं आहे त्यांनी. ट्री म्हणजे झाड बनवलेलं आहे, खूप छान बनवलं आहे भविष्याचं झाड.
आपलं बाळ म्हणजेच पुढचं भविष्य आहे.
तर आपलं जे काही बाळ आहे तर त्या बाळाचं भविष्य कसं असावं, पुढे काय होणार आहे, तर त्याला ज्या काही सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या काही त्याला लागणारे विकसित करणार, त्याचं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते ते या ठिकाणी खूप कल्पकता त्यांनी या वृक्षामध्ये मांडली. भविष्याचे झाड खूप सुंदर. चला आपण अजून पुढं पाहूया. अगदी चला, खूप छान. चला आता वेळ कमी आहे नेमका आम्हाला. आमच्या वारीच्या सर्व या मदतनीस आणि अंगणवाडी सेविका आहेत. हां, मुद्दामून मी या व्हिडिओमध्ये कोणत्याही सेविकेचं नाव नाही घेतलं, कारण कसं आहे सगळ्याच परिचयाचे आहेत आणि मग नको कोणाला राग यायला, म्हणून सर्व मदतनीस आणि सर्व सेविका यांना खूप खूप धन्यवाद.
इथं काय आहे, बौद्धिक विकास खूप छान असं हे बनवलेलं आहे. हे काय आहे, मानसिक विकास, मुलांचा मानसिक विकासासाठी आणि या सगळ्या शरीरवर्धक कोणत्या कोणत्या डाळी आपण खाल्ल्या पाहिजे आणि त्या डाळीपासून आपल्याला आपल्याला कोणते प्रोटीन्स मिळणार आहेत याचं सर्व समग्र ज्ञान मुलांना लहानपणापासूनच व्हावं याच्याकरता सुंदर असं हे बनवलेलं आहे. पुन्हा एकदा ही सगळी सजावट आपण अगदी धावत्या वेगात घेऊया. आणि बघा, या कार्यक्रमाचा जो गाभा आहे, जो ज्यांनी सजावट केली ते आमचे संत दीपक भाऊ संत यांची कल्पकता किती सुंदर आहे बघा. यांनी या ठिकाणी अगदी माता यशोदा, म्हणजे यशोदा मैयाने जसं संगोपन केलं बालकृष्णाचं, त्याच पद्धतीने आपल्या सर्व मातांनी देखील आपल्या कृष्णाचं, आपल्या बालकाचं संगोपन करावं असा सुंदर देखावा या ठिकाणी आमचे दीपक भाऊ संत या ठिकाणी सजावट करतायत. परंतु ते जरा कामात व्यस्त आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांना व्यत्यय न आणता त्यांचं काम चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्वांना सर्वांना अगदी या ठिकाणी सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी हा व्हिडिओ मुद्दामून बनवला आहे, सर्वांनी बघा. सर्व अंगणवाडी सेविका, महाराष्ट्रातील जेवढ्याही अंगणवाडीच्या सेविका असतील त्यांनी देखील या आमच्या उपक्रमाचं अगदी सुंदर असं त्यांनी आदर्श घ्यावा आणि यापेक्षा या अधिक चांगलं कसं आपल्याला हा मेळावा करता येईल, पालक बालक मेळावा, या संदर्भात त्यांनी विचार करावा. पुन्हा एकदा आमच्या वारी विभागाच्या वतीने, वारी गटाच्या वतीने सर्व जे काही हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. मी बाळकृष्ण महाराज सुरासे, आपला Surase Maharaj हा यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलला आपण भेट द्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. इथे ही हा एक मिनटं, ही जी रांगोळी आहे ना, ही रांगोळीबद्दल बोलायचं राहिलं, ही गरोदर मातेचं या ठिकाणी रांगोळी बनवली. ही रांगोळी असं दर्शवते की गरोदर माता जी आहे हिचं मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या दोन्ही पद्धतीने तिच्यावर लक्ष देणं फार गरजेचं असतं आणि याच्यासाठी आमच्या अंगणवाडी सेविका या मार्गदर्शन करीत असतात आणि ते मार्गदर्शन या चित्रातून आपल्याला दिसेल की एकंदरीत गर्भवती माता जी काळजी घ्यायला पाहिजे तर ती काय काय काळजी घ्यायला पाहिजे, का ती किती प्रसन्न आहे बघा तिचा चेहरा, तर ती प्रसन्न असली पाहिजे की जेणेकरून जे काही बाळ आहे त्या बाळाला देखील ते वातावरण पोषक ठरावं, त्याच्या वाढीसाठी पोषक वातावरण ठरावं, याच्यासाठी तिचा आहार काय असावा, तो आहारसुद्धा या पुढे रांगोळीच्या पुढेच अगदी सुंदर मांडलेला आहे बघा. खूप छान, अगदी तुम्ही अगदी बारकाईने बघा, कितीतरी पदार्थ आहेत महाराज जे आपल्या शरीरासाठी लाभदायक आहेत. सर्व पदार्थ या ठिकाणी अगदी ड्रायफ्रुट्स असतील, फळं असतील, कडधान्य असतील, मोड आलेले पदार्थ असतील. हे बघा आता मोड आलेली चवळी देखील आहे, ती आपलं मटकी देखील आहे, वाटाणे देखील आहेत, चवळी आहेत, हरभरे आहेत, मूग आहेत, त्याचप्रमाणे हुलगे ते पण आहे, त्याचप्रमाणे
भेंडी, खजूर.
खजूर आहे, मुळा आहेत, सगळी फळं आहेत बघा. ही फळं सगळी खूप आपल्याला लाभदायक आहे असं. तर या सर्व सेविका या ठिकाणी उभ्या आहेत बघा. आपण सर्वजण नमस्कार करू यांना. नमस्कार, नमस्कार. अगदी छान, अगदी खूप मेहनत घेऊन त्यांनी खरं तर हे सगळं सजवलं आहे आणि सजवण्याच्या पाठीमागे उद्देश हाच आहे की जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांनी हा व्हिडिओ बघावा आणि याच पद्धतीने हा पालक बालक मेळावा त्यांनी करावा. एकंदरीत यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. ही काय कुठल्या कंपनीची जाहिरात नाही आहे, परंतु एक आपणही काहीतरी समाजाचे देणं लागतो याच्याकरता सुंदर असा हा व्हिडिओ या ठिकाणी आपण बनवला आहे. आपण आमचे मेरे साहेब इथे, त्यांचे एक थोडं 2 मिनटं विचार जाणून घेऊया. हां, नमस्कार मेरे साहेब.
नमस्कार, नमस्कार.
अच्छा अच्छा अच्छा.
आजच्या या कार्यक्रमासाठी आमच्या वारी ग्रुपच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर हे गेल्या महिन्यापासून तयारी करीत आहे आणि त्याचप्रमाणे गावचे ग्रामपंचायतचे सर्व सभासद, सरपंच, स्थानिक नेते या आणि मान्य गोडगे साहेब यांनी या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
हां हां हां
या सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद. आमच्या गोदावरी रिफायनरीचे डायरेक्टर आणि जनरल मॅनेजर श्रीमान गोडगे साहेब यांचं खूप सहकार्य असतं या अशा उपक्रमांना. ते नेहमी साथ देत असतात, किंबहुना नुसती साथ नाही तर आर्थिकदृष्ट्या देखील त्यांचं सहकार्य असतं. सर्वच दृष्टीने लोकांना प्रोत्साहन मिळेल असे उपक्रम राबवण्यासाठी त्याच्यासाठी ते नेहमी सहकार्य करतात. त्यांनासुद्धा आमच्या सर्व टीमच्या वतीने, साई पदयात्री मंडळाच्या वतीने आणि सिद्धयोगी गोविंदगिरीजी महाराज भक्त परिवाराच्या वतीने मी धन्यवाद देतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.